नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी सुशिक्षित बेरोजगार मित्रांसाठी एक महत्त्वपूर्ण व्यवसायाची माहिती घेऊन आलेलो आहोत. आणि मित्रांनो, हा व्यवसाय आपण सुरू केला तर शासन आपल्याला तब्बल 2 लाख रुपयापर्यंत हा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत देणार आहे. मित्रांनो, सुशिक्षित बेरोजगारांसमोरील एक मोठा प्रश्न उभा राहिला आहे आणि तो म्हणजे आता नोकरी तर नाही पण बिझनेस कोणता करावा हा एक ज्वलंत प्रश्न आहे. दरवर्षी शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बनलेला आहे. तसेच दरवर्षी विद्यापीठामधून पदवी घेऊन मोठ्या प्रमाणात तरुण आणि तरुणी बाहेर पडत असून लोकांचे प्रमाण जवळपास 0 यावर आलेले आहे. तर यामुळे काय होतं आहे तर बेरोजगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहे. अशातच आणि तुम्हाला एक अशा व्यवसायाबद्दल माहिती देणार आहोत मित्रांनो, जो व्यवसाय तुम्ही सुरू केला तर शासनाकडून आपल्याला 2 लाख रुपयापर्यंतच मदत भेटणार आहे. मित्रांनो, यामुळे आता व्यवसाय उभारणी करण्यासाठी शासन मदत निधी मोठ्या प्रमाणात देत आहे, पण आपल्या सर्व मित्रांना अशा व्यवसायाबद्दल सुद्धा माहिती असायला हवी. त्यामुळे आम्ही आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारची माहिती घेऊन येत आहोत. नोकरी मिळत नाही त्यामुळे बेरोजगार तरुण आणि तरुणी हे अशा प्रकारच्या व्यवसायाकडे वळताना आपल्याला दिसत आहेत. तसेच अशा तरुण व तरुणींना नवीन बिझनेस सुरू करण्यासाठी प्रोत्साहन मिळावे यासाठी केंद्र शासनाकडून मोठ्या प्रमाणात योजना सुरू असून या योजनेच्या मदतीने हे जे अनुदान आहे ते थेट कर्ज स्वरूपात किंवा सबसिडीच्या स्वरूपामध्ये मित्रांना दिले जात आहे. तसेच नवीन व्यवसायात सुरू करण्यासाठी अशा प्रकारची मदत मिळते. आणि याच पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये असाच एक व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत, जो व्यवसाय वैद्यकीय क्षेत्रातील जोडून तसेच या संबंधित व्यवसायाला केंद्र शासनाच्या माध्यमातून 2 लाख रुपयाची मदत निधीसुद्धा दिली जाते. चला तर मित्रांनो, व्यवसाय कोणता आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला सुरू करायचा आहे करणार आहोत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर हा व्यवसाय सुरू केला तर 2 लाख रुपयाची मदत मिळेल. मित्रांनो, हा व्यवसाय दुसरा तिसरा कोणत्याही नसून प्रत्येक गावामध्ये दिसणारा जेनेरिक औषधाचे मेडिकल म्हणजेच जेनेरिक औषधी केंद्र म्हणजेच जैविक औषधी केंद्र हाच आहे. या व्यवसायाला केंद्र शासनाकडून आर्थिक मदत देण्यास येते आणि हा व्यवसाय तुम्हीसुद्धा सुरू करू शकता. तर यासाठी 2 लाख रुपयाची आर्थिक मदत जो व्यवसाय सुरू करणारा व्यक्ती आहे त्याला दिली जाते. तसेच या व्यवसायाला आपल्या ग्रामीण भागातील गावरान भाषेमध्ये मोदीची मेडिकलसुद्धा म्हटले जाते. आता मोदीची मेडिकल म्हटल्यानंतर आपल्याला सर्वांच्या लक्षात आले असेल की आम्ही कोणत्या व्यवसायाबद्दल बोलत आहोत. चला तर मित्रांनो, पुढील माहिती जाणून घेऊया.
जनऔषधी केंद्र सुरू करून किंवा करून मिळवा चांगल्या प्रकारे पैसे. तर स्वस्तात स्वस्त औषधांचा पुरवठा व्हावा यासाठी केंद्र शासनाने अशा प्रकारचे मेडिकल संपूर्ण भारतभर सुरू केले असून जनऔषधी मेडिकलच्या संख्या जास्तीत जास्त वाढवण्यात याव्या यासाठी मार्च 2024पर्यंत भारत देशामध्ये तब्बल 10,000 प्रधानमंत्री जन औषधी मेडिकल उघडण्याचे उद्दिष्ट शासनाने समोर ठेवलेले आहे. या अंतर्गत गोरगरीब नागरिकांना खूपच कमी म्हणजेच अल्पशा दरामध्ये स्वस्तात मस्त औषध मिळतात आणि गोरगरीब नागरिकांना यामुळे फायदाच होतो. जसे की आपण इतर मेडिकलमध्ये गेलो आणि डोक्याची किंवा सर्दीची गोळी घेतली तर तिथे 5 रुपयापर्यंत किंवा 10 रुपयापर्यंत ती गोळी मिळते, पण या मेडिकलमध्ये 1 किंवा 1.5 रुपयापर्यंत ती गोळी मिळते. इतका फरक जेनेरिक मेडिकल आणि दुसऱ्या मेडिकलमध्ये असतो. चला तर मित्रांनो, जनऔषधी मेडिकल होण्यासाठी काय पात्रता लागते ते बघूया. मित्रांनो, जनऔषधी केंद्र सुरू करण्यासाठी तुम्हाला कोणती पात्रता लागणार आहे ते बघू. मित्रांनो, नंबर 1 आहे मित्रांनो, आपल्याजवळ सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आहेत ती म्हणजे जनऔषधी मेडिकल सुरू करायचे असेल तर आपल्याला डी फार्मसी किंवा बी फार्मसी पदवी प्राप्त असणे आवश्यक आहे. नंबर 2 आहे, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या मदतीने SC, ST किंवा दिव्यांग उमेदवारांना जन औषधी केंद्र मेडिकल सुरू करण्यासाठी आणि औषधी त्यामध्ये खरेदी करण्यासाठी 50,000 रुपयापर्यंतचे पेमेंट अगोदरच दिले जाते. तर नंबर 3 आहे मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट अजून एक म्हणजे जन औषधी केंद्र सुरू करायचे असल्यास आपण ते स्वतःच्या नावाने किंवा इतर कुठल्याही व्यक्तीच्या नावाने उघडणे शक्य नाही. ते आपल्याला प्रधानमंत्री जन औषधी केंद्र याच्या नावाने सुरू करावे लागते. तर जनऔषधी केंद्र सुरू करायचे असल्यास या आहेत 3 श्रेणी. तर मित्रांनो, जनऔषधी केंद्र सुरू करायचे असले तर त्याच्या 3 महत्त्वाच्या श्रेणी आहेत ते बघूया. मित्रांनो, आपल्याला जनऔषधी केंद्र गावामध्ये सुरू करायचे आहे तर केंद्र शासनाने यामध्ये प्रमुख 3 श्रेणी तयार केलेल्या आहेत. यामध्ये पहिली श्रेणी पाहायची झाल्यास पहिल्या श्रेणीमध्ये बेरोजगार फार्मसी तसेच सामान्य व्यक्ती, डॉक्टर किंवा नोंदणीकृत वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्याचा समावेश होतो. तसेच दुसऱ्या श्रेणीमध्ये ट्रस्ट, स्वयंसेवी संस्था किंवा खाजगी रुग्णालयाचा समावेश होतो. आणि तिसऱ्या श्रेणीमध्ये पाहायचे झाल्यास तिसऱ्या श्रेणीमध्ये राज्य सरकारने नामनिर्देशित केलेली जी एजन्सी आहे याचा समावेश तिसऱ्या श्रेणीमध्ये होतो. चला तर मित्रांनो, जे नाव शेती केंद्र सुरू करायचे असेल असल्यास यामध्ये अर्ज करायचा आहे. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत बघूया मित्रांनो. तुम्हाला जर मेडिकल उघडायचं असेल तर मित्रांनो, वरील दिलेल्या गोष्टीवरून तुम्हाला कळलेच असेल की आपण पाहत आहोत की नाही आणि तुम्ही जर पात्र आहात तर आणि तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर सगळ्यात अगोदर आपल्याला जन औषधी केंद्राच्या नावाने किरकोळ औषधीचा एक परवाना खरेदी करून द्यावा लागणार आहे आणि हा परवाना घेण्यासाठी आपल्याला जन औषधी केंद्राची अधिकृत वेबसाईट janaushadhikendra.com या वेबसाईटवरती भेट द्यावी लागणार आहे. तसेच या वेबसाईटवरून फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि हा फॉर्म आपल्याला Bureau of Pharma Public Sector Undertaking of India याच्या जनरल मॅनेजर यांच्या नावाने पोस्टाने पाठवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा परवाना मिळतो. चला तर मित्रांनो, या व्यवसायामधून आपल्याला कमिशन किती टक्के मिळते, अर्थात नफा आपल्याला किती टक्के मिळतो हे जाणून घेऊया. तर या व्यवसायातून तुम्हाला नफा किती भेटणार आहे, तुम्हाला पैसे किती उरणार आहेत ते बघू. मित्रांनो, जनऔषधी केंद्र सुरू जर केलं तर याच्या अंतर्गत आपल्याला औषध घेतल्यानंतर तब्बल 20% कमिशन मिळते आणि आपल्याला दरवर्षी औषधाची विक्री केलेली आहे त्यावरती 50%पर्यंतचे अधिकतम कमिशन सरकारच्या अंतर्गत दिले जाते. तसेच या योजनेच्या मदतीने केंद्र शासन आपल्याला दुकानामध्ये तयार केलेले जे काही फर्निचर आहे आणि इतर वस्तू आहेत त्यासाठी 1.5 लाख रुपये मदत म्हणून देते आणि कॅम्प्युटर्स तसेच प्रिंटर खरेदीसाठी 50,000 रुपये मदत म्हणून देत असते. अशा पद्धतीने केंद्र सरकार आपल्याला 2 लाख रुपयाची मदत करून हा व्यवसाय सुरू करून देऊ शकतो. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास इतर नागरिकांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांची नवीन व्यवसाय सुरू करण्यास मदत होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.